श्री स्वामी समर्थ. पूजा करताना जांभई येत असेल, आळस येत असेल तर नका करू या गोष्टींकडे दुर्लक्ष. जाणून घ्या चांगले की वाईट संकेत. आपल्यापैकी अनेक जण दररोज सकाळी देवपूजा करतात. काही लोक तर सायंकाळच्या वेळी देखील देवपूजा प्रार्थना करतात. मात्र तुम्ही कधी या गोष्टींचा अनुभव घेतला आहे का की जेव्हा तुम्ही देवपूजा करत असता किंवा देवाची प्रार्थना करत असता तेव्हा तुम्हाला अचानक जांभई येते. काही वेळेस तर एकदा दोनदा नाही तर अनेकदा जांभई येते. यामुळे होतं काय तर तुमचं देवपूजेमध्ये प्रार्थनेमध्ये लक्ष लागत नाही. मात्र ही काही सामान्य गोष्ट नाहीये. यामधून केवळ तुम्हाला झोप आली आहे किंवा तुम्ही थकले आहात एवढाच संकेत मिळत नाही, तर देवपूजेच्या वेळी वारंवार जांभई येणं ही घटना तुमच्या शरीराची आणि मनाची स्थिती दर्शविते असा दावा ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यात आला आहे. आपण बघूया पूजा करताना जांभई का येते. पूजा करत असताना जर तुम्हाला वारंवार जांभई येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचं मन देवपूजेमध्ये लागत नाहीये. तुम्ही देवाची पूजा किंवा प्रार्थना करत असता मात्र तुमच्या मनामध्ये वेगळेच कोणते तरी विचार सुरू असतात. तुमचं लक्ष विचलित झाल्यामुळे तुमचा मेंदू देखील थकतो. मनात विचारांची गर्दी होते, त्यामुळे तुम्हाला जांभई येते. काही लोकांना तर पूजा करताना झोप सुद्धा येते. याचं एक कारण हे देखील सुद्धा असू शकतं की तुम्ही थकलेले आहात. दिवसभर आपण काम केलेलं असतं, त्यानंतर सायंकाळच्या वेळी अनेक जण देवाची प्रार्थना करतात. दिवसभराच्या थकव्यामुळे अनेकांचं लक्ष पूजा प्रार्थनेमध्ये लागत नाही, त्यामुळे त्यांना जांभई येते. तुमच्या शरीराला तेव्हा आरामाची गरज असते. मात्र जर या घटना तुमच्यासोबत वारंवार घडत असतील तर तुमचं मन पूजा करताना तुम्ही शांत ठेवू शकत नाहीत, याचे ते संकेत असतात. ज्योतिषशास्त्रात असं सांगतात की तुमच्या मनात विचारांचं चक्र सतत चालू असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाला स्थिर ठेवू शकत नाही. तुम्ही जेव्हा पूजा किंवा प्रार्थना करत असता तेव्हा तुमच्या शरीरातील ऊर्जा आणि भावना एका विशिष्ट दिशेने प्रवाहित होत असते. मात्र डोक्यात जर दुसरेच विचार सुरू असतील तर तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊ शकत नाही असं अध्यात्म सांगतं. जांभई आल्यास काय करावे? जांभई आल्यास आपले लक्ष पुन्हा पूजेवर केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. थोडे पाणी प्यायल्याने शरीराला ताजेतवाने वाटते आणि जांभई कमी होऊ शकते. काही वेळ शांत बसून मनाला शांत करण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचार मनात येत असतील तर ते टाळण्याचा प्रयत्न करा. देवाला प्रार्थना करून मनाला शांत करण्याचा प्रयत्न करा. याचबरोबर देवी देवतांची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे, जसे की डोळ्यात पाणी येणे. जर एखाद्या व्यक्तीला पूजा करताना अश्रू येत असेल तर याचा अर्थ असा होतो की त्याला पूजेचे फळ मिळणार आहे, तसेच त्याच्या समस्या दूर होणार आहेत, करिअरमध्ये यश प्राप्त होणार आहे.
पूजा करताना हात भाजणे. पूजेच्या वेळी दिवा लावताना जर एखाद्या व्यक्तीचा हात भाजला तर ते अशुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की पूजेच्या वेळी त्या व्यक्तीकडून काही चूक झाली आहे. त्यामुळे देवाची पूजा मनोभावे करावी तरच पूजा केल्याचा फायदा होतो. दिव्याची ज्योत. पूजा करताना दिवा लावल्यानंतर त्याची ज्योत वेगाने जळू लागली तर त्याचा अर्थ देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. शेवटी जांभई येणे हे चांगले की वाईट हे तुमच्या मनाच्या स्थितीवर अवलंबून असते. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पूजेवर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. जय जय स्वामी समर्थ. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.